नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या चॅनेलवर. माझं नाव अनिल आहे आणि मी 28 ते 30 वर्षांचा एक तरुण. तसा मी बेरोजगारच होतो, घरीच असायचो दिवसभर. मात्र घरी मोबाईल पाहणे आणि दिवसभर मित्रांसोबत फिरणे याच्याशिवाय काहीच काम करायचं नाही. आमच्या शेजारी एक काकू राहायला होत्या, त्यांचं नाव आशा होतं. त्या बिचाऱ्या एकट्याच राहायच्या. काही वर्षांपूर्वी त्यांचे मालक म्हणजे त्यांचा नवरा वारला होता. दोन मुली होत्या आणि नुकतंच दोन्ही पण मुलींचं लग्न झालं होतं. त्यांना घरी करमत नसायचं, त्यामुळे नेहमी त्या आमच्या घरी TV बघायला किंवा बसायला येत असायच्या. पण एक दिवशी रात्रीची वेळ होती, ते थंडीचे दिवस असताना त्या अशाच घरी आल्या होत्या. घरचे पण त्या दिवशी बाहेरगावी गेले होते. त्या दिवशी मी घरी एकटाच होतो आणि मी नेमकंच बाहेरून आलो होतो. त्या आमच्या घरी बसल्या होत्या. मग बोलता बोलता वेगळेच विषय रंगत गेले आणि त्या शेजारच्या आशाला कसा मी आनंद दिला आणि खूप दिवसानंतर त्या मला म्हणाल्या की नवऱ्याची जागा घेणारा आज कोणीतरी मला भेटला आहे. नक्की त्या दिवशी आमच्यात काय घडलं होतं, रात्रभर त्यांनी कसं माझ्यासोबत आनंद घेतला, ती सगळी कथा आज मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्याच्या आधी जर तुम्ही नवीन असाल आणि अजूनपर्यंत आपल्या चॅनेलला लाईक सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या. चला तर मग कथेला सुरुवात करू. नमस्कार, माझं नाव अनिल आहे. मी तसं काही वर्षांपूर्वीच माझं कॉलेज पूर्ण झालं होतं. आमच्याच गावातल्या एका कॉलेजवर माझं शिक्षण पूर्ण झालं आणि शिक्षण पूर्ण झाल्यावर मधले काही 2-3 महिनेच मी काम केलं असेल. बाहेरचं मला जमत नसायचं आणि घरची पण परिस्थिती एवढी काही बिकट नव्हती. घरी शेती वगैरे होती. वडील पण नोकरीला होते आणि आई पण एका हॉस्पिटलमध्ये रोज नर्सचं काम करण्यासाठी जायचे. मी घरामध्ये एकुलता एक होतो आणि खूपच लाडाने वाढलेला मी तरुण होतो. तशी माझी एक बहीण होती, मावस बहीण. ती आमच्यासोबतच राहायची. तिचं पण आता लग्न झालं होतं. मी इथे नसलो की माझ्या घरच्यांना करमायचं नाही, त्यामुळे त्यांनी मला घरीच ठेवलं होतं. इथूनच काहीतरी काम बघ असं मला म्हणायचे. शेती 1 ते 2 एकर होती आणि शेती पण मी पाहायचो. आमच्याच घराच्या बाजूच्या साईडला एक आशा नावाची बाई होती, आमची शेजारीण. तिचं आणि आमचं घरातल्यांचं नातं असल्यासारखं होतं. नेहमी ती आमच्यासोबत असायची प्रत्येक कार्यक्रमात. नुकतंच त्यांच्या एका मुलीचं लग्नसुद्धा झालं आहे आणि त्या लग्नासाठी आमच्या घरातल्यांनी अगदी पुढाकार घेऊन सगळं व्यवस्थित लग्न पार पाडलं.
त्या नेहमी आमच्या घरी यायच्या. त्या दिवशी संध्याकाळची वेळ होती आणि नुकतंच मी घरच्यांनी म्हणजे आईने दिलेली भाजी घेऊन त्यांच्या घरी गेलो होतो. कारण की शेतामधून नुकतीच मेथीची अगदी हिरवीगार भाजी आणली होती. ती घेतली आणि त्यांच्या घरी गेलो. 8 वाजले होते. त्याच वेळेस मला पाहून त्या म्हटल्या की अरे अनिल, कसं काय येणं केलं? माझ्या हातात भाजी दिसली आणि ते म्हटले की ये. त्यांनी मला बसायला लावलं. तशी त्यांची परिस्थिती खूपच गरीब होती, पण खूपच चांगल्या त्या वागायला होत्या. त्यांनी मला बसायला सांगितलं. मी तसं कधी त्यांच्या घरी जायचो नाही, मला आवडत नसायचं, कारण की त्यांच्या घरामध्ये एवढी स्वच्छता नव्हती. घर पण खूपच साधं होतं. मात्र त्यांनी मला विनंती केली आणि मग काय, मी त्यांच्या घरी बसलो. जेवणासाठी मी बसलो. त्यावेळेस त्या मला म्हटल्या की जेवणार आहे का? मी म्हटलं नको, तुम्ही जेवण करा, मी जातो. त्यावेळेस त्या म्हटल्या बरं ठीक आहे. मग मी नंतर घरी आलो. त्याच वेळेस मला समजलं की कोणीतरी त्यांच्या घरामध्ये अजून होतं, आतमधल्या रूममध्ये. पण मला पाहिल्यानंतर त्यांच्या चेहऱ्याचा रंगच अगदी फिका झाला होता. नक्की असं का झालं होतं? नक्की घरामध्ये कोण होतं ते मला काही माहीत नाही. नंतर मी पण म्हटलं की असेल कोणीतरी नातेवाईक, म्हणून मग मी तो विषय सोडून दिला. मग काय, पण त्या दिवशी नक्की कोण होतं ते काही मला समजलं नाही. संध्याकाळचे 9 वाजले की ते आमच्या घरी TV पाहण्याला म्हणजे TVवरच्या मालिका पाहायला यायच्या. त्या दिवशी मात्र त्या काही घरी आल्याच नाहीत. मला मात्र नेमका संशय आला की नक्की त्या आशाचा कोणीतरी मित्र नसेल, कोणीतरी जोडीदार. पण मी नंतर तो विषय माझ्या डोक्यातून काढून टाकला. दिवसभर मी मित्रांसोबतच फिरत असायचो आणि नंतर दुपारी घरी यायचो. त्या दिवशी पण दुपारी मी आलो होतो. नेहमी त्या दुपारी यायच्या, त्या दिवशी मात्र आल्या नाहीत. आजकाल त्यांचं वागणं बोलणं पण खूपच मधात बदल झालेला दिसत होता. सारख्या त्या फोनमध्ये व्यस्त असायच्या आणि कोणाशी तरी बोलायच्या. मी मात्र एवढं माझ्या मनी काही आणत नव्हतो. त्या दिवशी झालं असं, आमच्या घरातले माझ्या त्या मावस बहिणीच्या घरी जाणार होते आणि चांगले 2 दिवस तिच्या घरी कसला तरी कार्यक्रम होता म्हणून तिच्या घरी निघाले होते. हे मात्र त्या शेजारच्या आशाला माहिती होतं. आशा तशी दिसायला खूपच देखणी आणि मादक दिसू लागली होती आजकाल, काय माहीत. मात्र मला त्यांच्यामध्ये काहीतरी एवढं आकर्षक वाटू लागलं होतं. मी तिचा चांगला विचार करू लागलो होतो. नंतर मला असं जाणवलं की नाही, हे चुकीचं आहे, म्हणून मग मी तिथे जात नसायचो. पण त्या नेहमी माझ्याजवळ आल्या की वेगळंच काहीतरी बोलायच्या आणि माझ्या मित्रांविषयी सारख्या विचारायच्या, तसंच शेजापाजाऱ्यांविषयी. आणि माझ्या इतर काकांविषयी सारख्या त्यांचं तोंडात नाव असायचं. असं का होऊ लागलं होतं ते मला माहिती नव्हतं. मात्र त्या दिवशी घरातले सगळे गेले. मी अगदी निवांत होतो आणि मी आणि मित्र बाहेर गेलो होतो. बाहेरून आल्यानंतर मित्र मला म्हणाला की काय रे, काय आजकाल एवढा टेन्शनमध्ये असतो? मी म्हटलं काही नाही. त्यावेळेस तो म्हटला की बोल तर. मी म्हटलं की अरे कोणीतरी आहे का? आता दम नाही निघत आणि घरचे तर लग्नाचा काही विचारच माझ्या करत नाहीत. मी तर आता घरच्यांना म्हणू शकत नाही की माझं लग्न करा, पण कोणी तुझ्या ओळखीची आहे का सांग एखादी, आनंद घेता येईल. त्यावेळेस तो म्हटला की नाही रे, माझं कोणी नाही ओळखीचं, पण बघायचं तूच. मी म्हटलं तर मला कोण भेटणार? त्यावेळेस त्याने त्या आशेचं नाव घेतलं. तो म्हटला तुझ्या शेजारची आहे ना, घे की तिच्यासोबत आनंद, खूपदा मी तुझ्या घरी बघितलं आहे. मी म्हटलं अरे ती केवढी मी केवढा. त्यावेळेस तो मला म्हटला त्याच्यात काय आहे, दिसायला कशी दिसते ती, चांगल्या तरुणींना मागे सारेल असंच तिचं सौंदर्य आहे. हे ऐकून मी आश्चर्यचकित झालो. मी त्याच्यासमोर नाहीच म्हटलं. नंतर मित्रांसोबत झाल्यानंतर मी घरी आलो. गाडी मी आमच्या घरासमोर लावली होती. माझ्या गाडीचा आवाज आला तशी ती घरातून बाहेर आली. तिला वाटलं की दुसरंच कोणीतरी आलं आहे. त्यावेळेस मी आहे पाहून ती आश्चर्यचकित झाली. मग काय, त्यावेळेस मी घरी होतो आणि नंतर ती मला पाहून घरामध्ये गेली. असाच रात्र गेली. संध्याकाळचे अगदी 9 वाजले होते. नेहमीप्रमाणे ती आमच्या घरी TV पाहण्यासाठी आली. तिचं घरातलं काम उरकलं की नेहमी तास 2 तास आमच्या घरी येऊन बसायची. 9 वाजता ती आली. त्यावेळेस मुद्दाम ती घरी आली होती. थंडीचे दिवस होते. ती आल्यानंतर मी म्हटलं की बसा आणि मुद्दाम मी दरवाजा लावायला सांगितला. म्हटलं की थंडी खूपच आहे, थंड हवा येते. ती म्हटली हो रे, थंडी खूपच आहे. तिने दरवाजा लावला. मी म्हटलं लॉक करा. त्यावेळेस ती म्हटली का रे? मी म्हटलं अहो वाऱ्याने सगळा दरवाजा उघडतो आणि घरामध्ये थंड हवा येते. तिने मग आतून कडी लावून घेतली. त्यावेळेस मी त्यांच्याच बाजूला सोफ्यावर बसलो होतो. त्या मला म्हणाल्या की कुठे गेले रे घरातले सगळे? मी म्हटलं की अहो ते त्या ताईकडे गेलेत, आता 2 दिवस काही येणार नाहीत. त्यावेळेस त्या म्हटल्या होय, मग तुझं जेवणाचं कसं? मी म्हटलं काय माझी मी करेन. त्या म्हटल्या काय? मी म्हटलं की नाही, तसं गावातल्या काकूंच्या घरी जेवून आलो आहे मी. त्यावेळेस त्या म्हटल्या की अरे मला म्हणायचं ना, मी दिलं असतं जेवण. मी म्हटलं नाही, काय गरज नाही एवढी, मी जेवून आलो आहे. असंच बसलो होतो.
नेमकी त्याच वेळी माझ्या मनात तिच्याविषयी वेगळंच आकर्षण निर्माण झालं. ती शेजारी बसली होती, मात्र तिची हालचाल मी अगदीच निहाळत होतो, पाहत होतो. माझी हिंमत होत नव्हती तिला बोलण्याची, पण तरी पण मी म्हटलं की ही संधी मला सोडवायची नाही, काही पण करून हे विचारायचंच आहे तिला. बोलता बोलता मी म्हटलं की तुम्हाला एक बोलू का? त्या म्हटल्या बोल ना. त्यावेळेस मी म्हटलं की त्या दिवशी मी घरी आलो होतो तुमच्या भाजी घेऊन, त्या दिवशी घरात कोणीतरी होतं का? असं म्हणताच तिच्या चेहऱ्याचा रंगच बदलला. त्यावेळेस ती म्हटली नाही रे, कोणी नव्हतं. अचानक तिच्या बोलण्यातील झालेला बदल मी नेमका ओळखला. त्यावेळेस ती म्हटली तू कुणाला बघितलं का? मी म्हटलं नाही, असं मला वाटलं की कोणीतरी आहे. नाही रे, कोण असायचं घरामध्ये माझ्याशिवाय? आता माझा मालक तर वारलेत, मग मीच असणार ना. मी म्हटलं हो, ते तर आहेच. मग बोलता बोलता माझ्या मनात आलं आणि मी विचारलं की तुम्हाला मी कसा वाटतो हो? त्यावेळेस त्या म्हटल्या की का रे, असं का विचारतोय? मी म्हटलं रागाला जाऊ नका, पण तुम्ही एवढ्या तरुण आहात, दिसायला देखण्या आणि तुमचा नवरा पण नाही, तुम्हाला इच्छा नाही का होत कधीतरी? त्यावेळेस हे ऐकून त्या आश्चर्यचकित झाल्या. हसतच मला म्हणाल्या की आता झाली तर काय करणार, तू देणार आहे का सुख मला? हे ऐकून मी आश्चर्यचकित झालो. त्या उघडपणे अशा म्हटल्या. मी म्हटलं त्याच्यात काय आहे, तुम्ही जर हो म्हटला तर मी काय रात्रभर तुम्हाला सुख देईन आणि असा आनंद कधीच कुणी दिला नसेल तसंच सुख देईन. हे ऐकून त्या आश्चर्यचकित झाल्या. त्या लाडात येऊन मला म्हटल्या की होय का, मला नाही वाटत असं काय तू करशील म्हणून. मी म्हटलं हो, एकदा संधी तरी देऊन बघा, बघा कसलं सुख देतो तुम्हाला. त्यांना पण कदाचित तेच पाहिजे होतं की काय. त्यावेळेस त्या म्हटल्या मी तर कधीच तयार आहे, मी तर खूप दिवसापासून माझ्या मनात ही इच्छा होती, पण आता तुझ्या मनाशिवाय मी काय बोलणार. मी म्हटलं की हो, माझी तर खूप मन होतं तुम्हाला बघितल्यावर असं वाटतं आताच तुमच्या जवळ यावं आणि भरभरून तुमच्यावर प्रेम करावं, पण काय माहीत तुमच्या मनात काय. त्यावेळेस त्या म्हटल्या की अरे म्हणायचंच ना मग, मी तर खूप दिवसांपासून माझी इच्छा आहे, तू चांगलाच दिसायला देखणा आणि दिवसभर घरी एकटाच असतोस, तुझ्यासाठीच तर खरं मी तुमच्या घरी येते, कारण की मला तुझ्यासारखेच अगदी तरुण आणि दिलदार असलेले तरुण आवडतात. हे ऐकून मी आश्चर्यचकित झालो. माझ्यापेक्षा जास्त अनुभव त्यांनी घेतला होता आणि आता त्यांना सुख पण माझ्यासारख्या तरुणाकडून पाहिजे होतं. हळूच त्या सोफ्यावर त्यांनी मला बाजूला यायला सांगितलं आणि येताच अलगद त्या म्हटल्या की हो चालो, आज रात्री कोण नाही म्हटल्यावर चांगलं सुख देशील तू. मी म्हटलं हो. जवळ घेतलं आणि ओठावर ओठ टेकले. आता मात्र प्रेमाचं एक वेगळंच पान खुललं होतं.
मी तिला सुख देऊ लागलो. त्यावेळेस ती म्हटली, खरं तर त्या दिवशी तुझाच मित्र एक होता, तुला बघून घाबरून आतमध्ये गेला रूममध्ये आणि मला वाटलं की तू त्याला पाहिलं असेल. हे ऐकून मी आश्चर्यचकित झालो आणि म्हटलं, कोण? अरे तो माझा मित्र सागर. म्हणजे हे आशेकडून चांगलंच मन शांत करून घेत होतं. त्याने मला कधी सांगितलं नाही. तो विषय मी तिथेच सोडला आणि मग पुढच्या खेळाकडे वळालो. ओठांवर ओठ टेकले आणि वेड्यासारखं मी सुख घेऊ लागलो. बिचाऱ्यांना खूप दिवस झालं नवऱ्याचं प्रेमच माहिती नव्हतं. त्या म्हटल्या की तरुणपणात माझा नवरा गेला आणि तेव्हापासून मी एकटी पडले आहे. मला अशीच कोणाची तरी गरज आहे. आज थांबू नको. मग मी थोडीच थांबणार होतो. तिला मी चांगलं सुख देऊ लागलो आणि तिच्यासोबत आनंद घेऊ लागलो. माझी करण्याची पद्धत खूपच नवीन आणि थोडीशी निराळी होती. मात्र तिला या गोष्टींचा खूपच अनुभव होता. खूप वर्ष तिने याच्यामध्ये घालवली असं दिसत होतं. मी तिला सुख देऊ लागलो. आशा म्हटली, खरंच बाई गं, इतका दिवस कुठे होतास तू? मी किती तुझ्यासाठी तरसत होते, पण आज खरंच मन लावून तू असा आनंद घे. मी पण मग थोडीच थांबणार होतो. आज खूप दिवसानंतर असं सुख भेटलं होतं. ती म्हटली की नवरा वारल्यानंतर मुली मोठं करण्यात माझं निम्मं आयुष्य गेलं, पण त्यांचं आता लग्न झालं आहे. आता मला विचारणारं कोणीच नाही आणि जबाबदारी पण काही नाही. मला पुरेपूर माझ्या आयुष्याचा आणि पूर्ण माझ्या जीवनाचा आनंद घ्यायचा आहे. मला सुख दे आणि मला असाच आनंद दे, असं ती मला म्हणाली. मग मी थोडीच थांबणार होतो. पुरेपूर मी तिला आनंद देऊ लागलो आणि त्या दिवशी शेजारणीला TV पाहायला आल्यावर असं सुख दिलं की ती पुढचे कितीतरी दिवस मला विसरू शकणार नाही. तर कशी वाटली तुम्हाला ही माझी कथा ते नक्की कळवा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका.